मंडळी, कलियुगात काय होईल काही सांगता येत नाही आणि असंच काही प्रकरण सोलापूर या ठिकाणी घडलेलं आहे. बार्शी या ठिकाणी जो तालुका आहे त्या बार्शीच्या ठिकाणी हे प्रकरण घडलेलं आहे. एका परपुरुषासोबत तिने तिचे अनैतिक संबंध ठेवले होते. म्हणजे सुरुवातीला नवरा असताना सुद्धा परपुरुषासोबत तिचे एक अनैतिक संबंध होते. तो मुलगा जो आहे तो मोबाईल शॉपी चालवायचा, स्वतःची त्याची मोबाईल शॉपी होती. त्या मुलाचं वय जे होतं ते 24 वर्ष होतं. कमलेश त्याचं नाव होतं. त्यानंतर जी मुलगी होती त्या मुलीचं 22 वर्ष एवढं वय होतं आणि त्या मुलीचं नाव जे आहे ते सुरेखा या अशा पद्धतीचं नाव होतं. परंतु या कलियुगात काय होईल काही सांगता येत नाही. सुरुवातीला तिचं लग्नसुद्धा झालं होतं. लग्न झाल्यानंतर सुद्धा त्या मुलीच्या माध्यमातून तिची जी भूक आहे ती भागल्या जात नव्हती. तिने तिचे अनैतिक संबंध त्या ठिकाणी एका परपुरुषासोबत ठेवले होते. बार्शी या सोलापूर या ठिकाणी गेल्यानंतर त्या ठिकाणी एक रूम केली आणि त्या रूमच्या माध्यमातून त्या दोघांचे अनैतिक संबंध त्या ठिकाणी सुरू झाले. सुरुवातीला कपडे वगैरे काढले. कपडे काढल्यानंतर रूम लावून घेतली. रूम लावल्यानंतर एक वेगवेगळे आवाज त्या ठिकाणी सुरू झाले. वेगवेगळे आवाज सुरू झाल्यानंतर आजूबाजूचे लोकसुद्धा थक्क झाले. नेमकं काय घडत आहे याची त्यांना उत्सुकता लागली आणि हे नेमकं प्रकरण काय आहे, कशा पद्धतीचं प्रेम प्रकरणातून गुन्हा घडलेला आहे याच्यावरती थोडक्यात नजर टाकण्याचा प्रयत्न करणार आहोत. तर मित्रांनो, मी गणेश ठाकरे, आपली हवा या यूट्यूब चॅनलवरती आपलं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, ज्या पद्धतीने वेगवेगळे प्रेम प्रकरण असतील, संबंध अनैतिक संबंध असतील, अशा बऱ्याच काही घडामोडी सध्या आपल्याला दिसत आहेत. कॉलेजचे मुलं असतील, कॉलेजच्या मुली असतील, विद्यार्थी असतील, शिक्षिका असतील, असे बरेच काही प्रकरणं सुरू झालेले आहेत. यापैकी सोलापूर ही या ठिकाणची एक घटना आहे. 24 वर्षाचा मुलगा होता, त्याचं नाव कमलेश होतं आणि त्या मुलाची स्वतःची मोबाईल शॉपी होती. स्वतःची मोबाईल शॉपी असताना त्या ठिकाणी ती मुलगी जी आहे ती त्या मुलीचा मोबाईल बिघडला होता. म्हणजे सुरेखा या मुलीचा मोबाईल बिघडला होता आणि त्या ठिकाणी ती मोबाईल दुरुस्ती करण्याकरता त्या मोबाईल शॉपीवर गेली होती. दोघांमध्ये 1-1.5 तास त्या ठिकाणी ती मुलगी बसली. मोबाईल दुरुस्ती चालू होता. मोबाईल दुरुस्ती चालू असताना त्यामध्ये संभाषण झालं आणि दोघांमध्ये अनैतिक संबंध जुळले. बऱ्याच काही गोष्टी बोलाबोलीतून घडल्या आणि या मुलाला माहीत नव्हतं की त्या मुलीचं लग्न वगैरे झालेलं आहे. असं प्रकरण सुरू झालं. प्रकरण वाढत गेलं. त्या दिवसात भेटागोटी सुरू झाल्या, मोबाईलवरती बोलणं सुरू झालं, असे बरेच प्रकरणं सुरू झाले. त्यानंतर आजूबाजूला त्या ठिकाणी ते भेटायला जायचे, त्यांचं प्रेम प्रकरण सुरू झालं, अनैतिक संबंधसुद्धा सुरू झाले. त्यानंतर जी मुलगी होती ती नेहमी त्याला भेटायची. भेटल्यानंतर गप्पासप्पा व्हायच्या, भेटीगाठी व्हायच्या. त्यानंतर त्या मुलीच्या माध्यमातून त्या मुलाला आकर्षण वाढलं, एकूण आकर्षण वाढलं. एकूण एक भेटायला जायचे. भेटायला गेल्यानंतर मुलीच्या मागण्या वाढल्या. ती नेहमीच हॉटेलची मागणी करायची, जेवण्या वगैरे करता कुठेतरी फिरायला जायचं असंही सांगायची. दोघं जेवण करण्याकरता जायचे, फिरायला जायचे, असं बरंच काही दिवस चालू झालं. त्यानंतर मुलीचं लग्न झालेलं होतं, ते मुलाला माहीत नव्हतं. हे जे प्रकरण आहे ते वाढत गेलं. त्यानंतर काही दिवसांनी ते प्रकरण इतकं चिघळलं की दोघांमध्ये सतत भांडणं व्हायचे. भांडणं झाल्यानंतर त्या दोघांमधलं जे प्रेम होतं ते कुठेतरी गुन्हेगारीच्या बाजूला जात होतं. आणि अशाच प्रकरणातून भांडणं वगैरे झाल्यानंतर त्या मुलीचं म्हणणं होतं की माझ्यासोबत लग्न कर, माझं लग्न झालेलं आहे ऑलरेडी, परंतु तू माझ्यासोबत लग्न कर, असं बरंच ती प्रत्येक वेळेस म्हणायची. म्हणत असताना मुलगा मात्र नकार द्यायचा, कारण तर लग्न झाल्यानंतर परत मुलगा तो लग्न करण्यासाठी त्या मुलीसोबत इच्छुक नव्हता. अशातून वाद निर्माण झाले आणि 2023ला त्या मुलीच्या माध्यमातून पोलीस स्टेशनला गुन्हा दाखल करण्यात आला. 2 महिने तो मुलगा जेलमध्ये राहिला, बरंच काही घडलं आणि परत तो मुलगा काही दिवसांनी बाहेर आला. बाहेर आल्यानंतर त्या मुलाच्या माध्यमातून त्या मुलगी होती त्या मुलीला इन्व्होग्नर करण्यात आलं होतं. म्हणजे तिला कोणत्या प्रकारचं त्या मुलाकडून सहकार्य मिळत नव्हतं, ते भेटतसुद्धा नव्हता किंवा फोनसुद्धा उचलत नव्हता. असं बरेच काही दिवस सुरू झालं. परत त्या मुलीच्या माध्यमातून त्या दुकानावर वारंवार ती मुलगी येत होती, भेटायला येत होती. भेटीगाठीतून परत प्रेम प्रकरण जे वाढत गेलं. वाढत गेल्यानंतर मुलगा मात्र परत भेटणं सुरू झालं आणि असंच प्रकरण त्या मुलांच्या माध्यमातून त्या मुलीने बोलून घेतलं सोलापूर या ठिकाणी. सोलापूर या ठिकाणी गेल्यानंतर एक रूम केली. रूम केल्यानंतर ती मुलगी आणि तो मुलगा त्या रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर त्यांनी दरवाजा वगैरे लावला, काय वगैरे आंघोळी वगैरे सगळं पूर्णपणे क्लिअर झालं. त्यानंतर त्या मुलीच्या माध्यमातून त्या मुलावरती अनैतिक संबंध सुरू झाले. मुलाने म्हणजे मुलीने मुलाचे कपडे वगैरे काढले आणि त्या कपडे त्या तोंडावरती टाकले. ड्रेस त्याचं शर्ट होतं त्या मुलाच्या तोंडावरती झाकून टाकलं आणि काहीतरी सुरू झालं. काहीतरी सुरू झाल्यानंतर मुलगा जो होता तो उत्साहित आला, एक भावनेच्या आहारी गेला आणि त्या मुलीनं धारदार एक शस्त्र काढलं.
चाकू काढला आणि त्याचं जे माय अंग असते, लघवीचं जे अंग असते ते पूर्णपणे कापून टाकलं. कापून टाकल्यानंतर बाजूबाजूचे लोक, त्या ठिकाणचे जे आजूबाजूचे रूमचे लोक होते ते आवाज ऐकून भ्रमित झाले आणि त्या रूममध्ये गेले. दरवाजा तोडला, रूममध्ये गेले. रूममध्ये गेल्यानंतर बरंच काही प्रकरण ते समोर आलं. दारूच्या रक्ताच्या धारोळ्या असतील ते त्या ठिकाणी दिसल्या आणि त्या ठिकाणच्या त्या मुलीच्या माध्यमातून त्या पोलीस स्टेशनला, हॉस्पिटलला त्या मुलांना नेण्यात आलं होतं. मुलीला सुद्धा चुकलं होतं की आपल्या कोणतरी काहीतरी चुकीचं झालेलं आहे आणि मुलाला सुद्धा समजलं होतं की आपला तरी हा एक तर काटा काढणार आहे, नाहीतर पूर्ण तरी संपवणार आहे, अशा पद्धतीचं मुलाला सुद्धा वाटलं होतं. त्यानंतर त्या ठिकाणचे पोलीस अधिकाऱ्यांच्या माध्यमातून 2024ला ऑगस्ट महिना 2024ला त्या मुलीला अटक करण्यात आली आणि जो गुन्हा आहे तो त्यावरती त्या मुलीवरती दाखल करण्यात आला होता. असे अनैतिक संबंध असतील, असेच काही प्रकरण असतील, प्रेम प्रकरण असतील, हे कुठपर्यंत जातील काही सांगता येत नाही. नेमकं या व्हिडिओच्या संदर्भात तुम्हाला काय वाटते? अशा गोष्टी घडायला पाहिजे किंवा जे प्रकरण घडत आहेत ते कितपर्यंत खरं आहेत आणि ही सत्य घटना आहे? असे सत्य घटना पाहण्याकरता, व्हिडिओ पाहण्याकरता चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओ आवडला तर शेअर करा. जय शिवराय.